नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अनेर परिसरात विजांच्या कडकडाटांसहित पावसाला सुरुवात, वीज पडून म्हैस मृत्युमुखी, शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. गलंगी तालुका चोपडा तालुक्यातील अनार परिसरात दिनांक सात रोजी रात्री सात वाजेच्या पासून बारा वादळ व विजांच्या रात्री आठ वाजेपासून विजांचा आवाज सह पावसाला सुरुवात झाली होती. रात्री दोन ते तीन वाजेपर्यंत पाऊस चालू होता. त्यात रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान अनवर्दे खुर्द अनेरकाट येथील शेतकरी राजेंद्र आत्माराम पाटील वय वर्ष अठ्ठेचाळीस यांच्या खळ्यात बांधलेले म्हैस अंदाजे किंमत एक लाख वीस हजार रुपये किमतीची असलेली म्हैस वीज पडल्याने जागेवरच मृत्यू पावले. सकाळी मालक राजेंद्र पाटील दूध काढण्यासाठी गेले असता त्यांचा हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी गावातील पोलीस पाटील महेंद्र जगन्नाथ पाटील यांना व तलाठी कोळीअप्पा कोतवाल व पशुवैद्यकीय अधिकारी साळुंखे यांना भ्रमणध्वनीवरती माहिती दिल्यानंतर त्यांनी येऊन पंचनामा केला. शेतकऱ्याला आता मदतीची आशा आहे फक्त शासनाकडून. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र रायसिंग, चोपडा, जळगाव.